माध्यमातून त्यांच्यावर कडी नजर असेल आणि कारवाई केली जाईल मला आवर्जून तुम्हाला काही फोटो या अनुषंगाने दाखवायचे खरं तर मला हे फोटो दाखवताना बीएसएनएल कोल्हापूर इथे उपमंडल अभियंता या पदावर त्यांनी काम केले तर एस घेतले पण या व्यक्तीने आपल्या सोबत महिलेसोबत म्हणजे पत्नीचा फोटो असेल तो पोस्ट केलाय पण अतिशय अश्लील आणि अश्लाक्य अशी कमेंट केलेली आहे मला आवर्जून का दाखवायचंय कारण की या विकृत लोकांचे चेहरे समाजाला समजले पाहिजेत आणि विकृतीमुळे समाजामध्ये खऱ्या अर्थानं वासनाधंद लोकांचे सुवाट झालेला आहे यामध्ये दुसरी व्यक्ती आहे आशिष पवार यांनी दिले मेरी बेटी मेरा अभिमान आणि स्वतःच्या मुलीबरोबरचा फोटो आहे आता मुलीचा फोटो आहे म्हणून मी ते दाखवत नाही पण यामध्ये ही व्यक्ती आहे मला त्या मुलीची आता काळजी वाटते अतिशय अशील अश्लाख्य पोस्ट वाचू शकणार नाही अशा पद्धतीची पोस्ट आणि कमेंट या माणसाने केलेली आहे आणि या मुलीसोबतचा फोटो असताना त्या मुलीला तिच्या परिवाराने आता या माणसापासून जपलं पाहिजे मला त्या कुटुंबात असलेल्या मुलींची काळजी वाटते त्या कुटुंबात असलेल्या बहिणींची काळजी वाटते त्या कुटुंबाच्या जवळपास असलेल्या महिलांची काळजी वाटते यामध्ये अॅडवोकेट किशोर तळेकर किशोर तळेकर हा बीड जिल्हा न्यायालयामध्ये वकील म्हणून काम करतो यामध्ये स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचा फोटो प्रोफाईल ला वापरला आहे आणि अतिशय अश्लील आणि अश्लाक्य कमेंट त्यांनी त्या पोस्ट वर केलेल्या आहेत धनंजय ढेरे पाटील म्हणून आहे हा माणूस करमाळ्याचा आहे करमाळ्यात तिथे संबंधित राजकारणी व्यक्ती बरोबर त्याचा फोटो आहे मला आवर्जून हे माला फोटो दाखवायचे हे फोटो प्रसिद्ध झाले पाहिजेत महाराष्ट्रात आणि त्यांना समजलं पाहिजे की आपण जी भाषा वापरतो त्याच्यामुळे कुटुंब उद्ध्वस्त होऊ शकतात आता ही व्यक्ती जिथे राहते त्या भागातल्या महिला महिलांची काळजी वाटते म्हणून त्यांच्यावरती कारवाई होणं गरजेचं आहे धनंजय ढेरे पाटील लिहिलेले ले। सायबरच्या माध्यमातून कारवाई होईलच पण हे चेहरे आता इथून पुढे त्यामध्ये गेल्या पाहिजेत दीपक तायडे पाटील म्हणून आहे संभाजीनगरची ही व्यक्ती आहे त्यांचे कमेंट्स मी तुम्हाला दाखवू शकत नाही कारण की ते नाही नाहीयेत पाहण्यासारखे नाही आहेत आणि आपल्या माध्यमांमधून इतरांनी वाचण्यासारखे नाही आहेत ही, ही, ही दुर्दैवी गोष्ट आहे पण हा दीपक तायडे पाटील म्हणजे हे थोडक्यात हे चार पाच नावं मी तुम्हाला दाखवली ही विकृती आहे समाजामध्ये आणि दिवसेंदिवस ही विकृती वाढतीये जन्मदाता बाप मुलीवर बलात्कार कर करतोय अशाही केसेस आमच्याकडे या माध्यमातून खर तर नात्याची बीण राहिलेली नाहीये नातं कोणतं ते राहिलेलं नाही आपल्यावर संस्कार कोणता ते राहिलेलं नाहीये घरामधल्या मुली सुरक्षित नाहीयेत बहिणी सुरक्षित नाहीयेत आया सुरक्षित नाहीयेत पोलीस प्रशासन त्यांचं काम करेलच पण या विकृती जेव्हा अशा पद्धतीच्या टीका टिप्पणी करतात अशी पोस्ट करतात फोटोमॉर्फ करतात कमेंट्स करतात त्यावेळेस खऱ्या अर्थानं हे स्वतः स्वतःच्या कुटुंबाला सुद्धा त्या विकृतीच्या खाईत लोटतात आज या माणसांनी ज्या पोस्ट केलेल्या आहेत त्यामध्ये त्यांच्या घरातल्या महिला भगिनी सुरक्षित राहतील का हा एक प्रश्न मला चिंताजनक वाटतो त्याच्यामुळे यांच्यावर तर कारवाई झालीच पाहिजे शेवटी महाराष्ट्रातल्या महिला भगिनीला सुरक्षितता येणं याची जबाबदारी आमची आहे अतिशय अशील अश्लाख्या भाषेमधल्या या कमेंट आहेत त्या मी तुम्हाला दाखवू शकणार नाहीये कदाचित त्या आपल्याला वाचताना फार वेदना होतील पण ह्या विकृतीच्या विरोधात ही लढाई आहे आणि म्हणून सायबरच्या माध्यमातून आता आम्ही सायबरला केवळ आताच नाही गेल्या अनेक महिन्यापासून आम्ही सायबर सुरक्षेच्या माध्यमातून काम करतोय आणि सायबरच्या माध्यमातून ज्या ज्या कमेंट्स आलेल्या आहेत ज्या पोस्ट आले ट्विटरवरती काही पोस्ट कमेंट आलेल्या आहेत त्यांच्यावरती कारवाई होताना आणि त्याचा प्रभावी पडसा तो उमटलेले तुम्हाला येत्या काही कालावधीमध्ये दिसतील सायबरला देखील तशा पद्धतीच्या सूचना आम्ही दिलेल्या आहेत यामुळे खऱ्या अर्थानं केंद्र शासनाने एक जुलैपासून नवीन तीन कायदे आणले भारतीय न्याय संहिता असेल भारतीय न्याय संहितेच्या अंतर्गत प्रकरण पाच मध्ये विशेष करून महिला आणि बालकांसाठी विशेष सुरक्षेची तरतूद केलेली आहे आणि त्या अंतर्गत हे गुन्हे दाखल होतील त्याच्यामुळे मला असं वाटतं की आपल्या माध्यमातून एक संदेश जावा यामध्ये आपल्याकडून हा संदेश जात असताना सायबरच्या बाबत खर तर वन नाईन थ्री झिरो हा सायबर सेलचा टोल फ्री क्रमांक आहे माझी आपल्याला विनंती आहे लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आपण काम करता वन नाईन थ्री झिरो या क्रमांकावरती आपण आपली तक्रार नोंदवू शकता सायबरला सुद्धा आपण आपली तक्रार देऊ शकता त्याच्यामुळे ही जागरूकता आपल्या माध्यमातून हवी असं मला मनापासून वाटतं तुमचे काही प्रश्न असतात जरूर विचार सोशल मीडिया दुसरा आहे म्हणून की आपला आधार कार्ड म्हणा किंवा पुरावा म्हणाव लिंक केल्याशिवाय सोशल मीडियावरती अकाउंट उघडता येऊ नये का राज्य महिला आयोग हे देशातला पहिला आयोग असा आहे ज्यांनी फेसबुकच्या मेटा बरोबर टायप करत ई सायबर सुरक्षेचा उपक्रम गेले दोन अडीच वर्षापासून राबवला वेगवेगळ्या शाळा कॉलेजमध्ये जात आम्ही सायबर सुरक्षेच्या माध्यमातून जन जनजागृती करत असतो आणि जेणेकरून खऱ्या अर्थानं हे सायबर सुरक्षेचा जे अनेक प्रश्न निर्माण होतात ते या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावं उद्याच्या समाजाचं भवितव्य असलेल्या या तरुणाईला खऱ्या अर्थानं फायद्यांबरोबर त्याचे तोटे जे काय आहेत ते समजले तर कदाचित अनेक प्रश्न निर्माण होतात ते निर्माण होणार नाही याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय आणि पुढच्या जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये सायबर बरोबरची आमची एक बैठक आयोजित केलेली आहे सुरेश दसांनी दोन चार अभिनेत्रींची नावं घेतली ज्याच्यामध्ये रश्मिका मंदना असते त्याचबरोबर प्राजक्ता माईंच सुद्धा नाव घेतलं त्यांनी पत्रकार परिषद घेतली सुरेश दसांच्या बाबत आपण काय कारवाई करणार आहात का म्हणजे त्यांना काय तुम्ही कोणत्या उद्देशाने हे वक्तव्य केलं त्या संदर्भातला खुलासा मागितलाय मी सुरुवातीलाच आपल्याला सांगितलं की जी तक्रार आमच्याकडे येते त्या तक्रारी आम्ही लवकरात लवकर निकालात काढण्याचा प्रयत्न करतो किंवा संबंधित विभागाकडे देतो राजत तमाळी यांची जी तक्रार अर्ज आमच्याकडे प्राप्त झालो होत त्या अनुषंगाने आम्ही हा तक्रार अर्ज आज मुंबई पोलीस आयुक्तांकडे पाठवलेला हो आहे त्याची एक प्रत ही बीड पोलीस अधीक्षक आणि सायबरकडे पाठवलेली हो आहे ज्या अनुषंगाने